मला वाटलं नव्हतं की ही चवळीची भाजी एवढी कढई भरून जाणार म्हणून मला माहीतही नव्हतं. त्यानंतर काय झालं रे बापरे. तर मी इथं संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाल्यानंतर मी इथे गेली टेरेसवरती आणि मला आणायचं होतं माझं एक सामान, ते घेऊन आली. त्यानंतर मुलीला बोलली की चल ट्युशनला चल, तर ती बोलली नाही. मग ती रडत रडत तिला बड्या मुश्किलने मी घरी आणला आणि तिला बोलली की हे घे कुरकुरे, पहिले खा, त्याच्यानंतर मग जा स्कूलला. तर ती बोलली की ठीक आहे. मग मी किचनमध्ये आली, तोपर्यंत तिला कुरकुरे खायला देऊन दिले आणि मग मी इथे चवळीची भाजी धुवून वाळू टाकत होती, नाहीतर ती खूप चिपचिपी होते. तर इथे मी कांदा वगैरे कापून घेत आहे आणि कांदा कापल्यानंतर मी इथे मिरच्या वगैरे कापून घेते, कारण की भाजीची तयारी करायची. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे. आणि चवळीच्या भाजीमध्ये तुमच्याकडे कोणत्या मिरच्या टाकतात? आमच्या इकडे वाळलेल्या मिरच्या टाकतात, तर कमेंटमध्ये सांगा. आणि इथे मी जिरं टाकलं, त्यानंतर कडकड तेलामध्ये कांदा टाकला आणि मिरच्या टाकल्या. आता याला छान असं होऊ देते लाल वगैरे. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये हळद घातली आणि मीठ घातलं. जास्त काही लागत नाही या भाजीमध्ये. आमच्या नागपूरमध्ये अशा पद्धतीने भाजी बनवतात. आता ही भाजी बघा एवढी झाली की कढईत मावायलासुद्धा तयार नाही. मग मी म्हटलं जाऊ द्या, झाकण ठेवलं की बरोबर चिमून जाईल. तर खरंच एवढी दिसते पण भाजी किती छोटीशी होते ना. तर इथे बघा भाजी पूर्ण चिमून गेलेली आहे आणि मस्तच झालेली आहे भाजी. बघा कढईची अर्धी कढई झालेली आहे. दिवसभराच्या कामाने मी थकून गेली होती. मी म्हटलं चला आता थोडासा चहा बनवा. तर मी इथं चहा बनवला घट्ट दुधाचा, पाणी पण नाही टाकलं. आणि सगळ्यात आधी मी भात आणि भाजी मुलीला बोलली तर तुला चारून देते. बघा इतकी छान बनली होती ना भाजी, खूपच टेस्टी, बनवून बघा.